या इथे एकूण 3 मंदिर आहेत. माझ्या मागं बघत असाल ते मंदिर आहे स्वयंभू हनुमान मंदिर. मंदिराकडे जाताना आम्हाला हा पुतळा दिसला. हा पुतळा जो आहे तो परशुराम भाऊ नंदीहळी यांचा आहे. चला तर तुम्हाला
नमस्कार, आज शनिवार आहे आणि आज आपण जातो आहोत एक सुंदर भटकंतीला. आजची भटकंती जी आहे ती बेळगाव ते हब्बनट्टीपर्यंतची आहे. तर आज आपण जाणार आहोत श्री स्वयंभू मारुती मलप्रभा तीर्थक्षेत्र हब्बनट्टी येथे. बेळगाव ते हब्बनट्टीचं अंतर जवळपास 25 ते 30 किलोमीटर इतकं आहे. जर तुम्ही एक दिवसाच्या सहलीसाठी जात असाल, हब्बनट्टी एक सुंदर ठिकाण आहे. तर आम्ही जात आहोत बेळगाव गोवा रस्त्यावरून. अत्यंत सुंदर असा रस्ता. जाताना आम्हाला कचड्यावर बसलेली माकडं दिसली. तुम्ही जर त्यांना ब्रेड, बिस्किट वगैरे खायला घालत असाल तर अजिबात घालू नका, कारण अशा गोष्टीमुळे त्यांची नैसर्गिक अन्न मिळवण्याची क्षमता कमी होते. कदाचित ते ॲग्रेसिव्हसुद्धा होऊ शकतात. तर हे आहे खानापूर तालुक्यातील जांबोटी गाव. इकडून एक 7 किलोमीटर अंतरावरती हब्बनट्टी आहे. जांबोटीपासून थोड्या अंतरावर उजव्या बाजूला एक फलक लागतो. त्या फलकावर हब्बनट्टी म्हणून लिहिलेलं आहे. तिकडून काही किलोमीटर अंतरावर हब्बनट्टी एक गाव आहे.
मंदिराकडे जाताना आम्हाला हा पुतळा दिसला. हा पुतळा जो आहे तो परशुराम भाऊ नंदीहळी यांचा आहे.
गुरुवर्य परशुराम भाऊ नंदिहळी यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास हे आमच्या कर्मवीर विद्या मंदिर हायस्कूलचे संस्थापक आहेत. शिक्षण क्षेत्रात त्यांचं भरपूर नाव आहे.
हब्बनट्टी गाव गाठल्यावरती तुम्हाला लागतं मंदिराचं पहिलं कमान. त्या मंदिराच्या पहिल्या कमानातून आत गेल्यावर मंदिर लागतं. चला मग आतमध्ये जाऊया आणि मंदिर पाहूया.
ही आहे मंदिराची दुसरी कमान. कमानीवरती मारुतीरायांची मूर्ती आहे. तर आत्ता मी जात आहे मंदिराच्या मुख्य भागाकडे. मंदिराच्या बाजूने मलप्रभा नदी वाहते. नदीमध्ये हात पाय धुवून घेतलो आणि मी चाललो दर्शनासाठी.
या इथे एकूण 3 मंदिर आहेत. माझ्या मागं बघत असाल ते मंदिर आहे स्वयंभू हनुमान मंदिर. त्यानंतर इकडे हे दिसत आहे राम गर्भगृह आणि त्याच्या मागे आहे ते शिव मंदिर. चला तर सर्व मंदिराचे जवळ जाऊन दर्शन घेऊया.
आत अशा प्रकारची स्वयंभू मारुतीची मूर्ती आहे आणि हा आहे राम गर्भगृह. गर्भगृहामध्ये राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या सुरेख मूर्त्या आहेत. आणि हे शिवमंदिर. शिवमंदिरच्या सुरुवातीला एक नंदी आहे, त्यानंतर शंकरची पिंडी आहे आणि मागं शंकराची मूर्ती आहे.
खालची 3 मंदिरं बघून आत्ता निघालो मी मंदिराच्या वरच्या भागाला.
वरती येताच तुम्हाला हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर दिसेल. शिवरात्रीला इथं मोठी यात्रा असते. या यात्रेमध्ये खूप गर्दी असते. पावसाळ्यामध्ये संपूर्ण नदी ओसांडून वाहते आणि हे संपूर्ण मंदिर पाण्याखाली जाते. दर्शन घेऊन जाताना इथं प्रसाद वाटप होत होता. जाऊन प्रसाद घेतला. अत्यंत निसर्गरम्य परिसरात वसलेलं हे स्वयंभू मारुती मलप्रभा तीर्थक्षेत्र हब्बनट्टी. जमल्यास या मंदिराला नक्की भेट द्या आणि इकडच्या निसर्गाचा आनंद घ्या. तर इकडून आता निघालो आम्ही पुढच्या प्रवासासाठी. या परिसरात जास्तीत जास्त भाताची आणि ऊसाची शेती केली जाते.
मंदिराकडून डाव्या बाजूला गेल्यावरती तुम्हाला मलप्रभा नदी लागते. या नदीचा प्रवाह जो आहे तो मंदिराकडे गेलेला आहे. बघा किती सुंदर दृश्य आहेत. या इकडच्या निसर्गाचा आनंद घेऊन आत्ता आम्ही निघालो आहेत आमच्या घरच्या प्रवासाकडे. तर आजची भटकंती संपून मी आत्ता निघालो आमच्या घरच्या प्रवासाकडे. आजची भटकंती खूपच सुंदर झाली.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.